मित्रांनो, तुम्ही ट्रेकिंगला येताव ना, जो सामान खालपासून वरती न्यायची इच्छा असेल ना, तो पूर्णपणे न्या आणि मध्येच काय तुम्ही काय कचरा वगैरे काय करू नका. आताच खाली वाटतं काहीतरी बॅग होती कोणची तरी, काय माहिती, तो विसरून गेलाय का काय टाकून गेलाय त्याचं त्यालाच माहिती. अशा प्रकारे आता आम्ही ट्रेकिंगला आता सुरुवात करू आणि आपल्या पाठीमागे जे पप्पन पाटील आहे आणि यावर्षी आपल्याला पप्पन पाटील दिसणार आहे या ब्लॉगमध्ये. त्याचा पण चॅनल आहे. काय चॅनलचं नाव काय?
Shivmudra Katta.
तर नक्की आपल्या चॅनलला भेट द्या याच्या. तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी जयेश ठाकूर पुन्हा एकदा आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आता तुम्ही माझा अगोदरचा ट्रेलर बघून तुम्हाला समजलं असेल की मी कुठं चाललो आहे आणि कशाबद्दल हा व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, मी आता चाललो आहे भीमाशंकरला, कारण की मी गेल्या वर्षी पण गेलो होतो, भीमाशंकरला. तर ह्या वर्षी पण जाणार आहे आणि आपल्यासोबत भरपूर लोक असणार आहेत, तुम्हाला नंतर मी दाखवेल. तर आता जस्ट आता घरातून निघलो आणि तयारी वगैरे केली. तर नाईट शिफ्ट पण होती माझी, तर मस्त की तयारी करून आलो आता जस्ट. आणि आपल्याला 7चा टाईम होता, 7 वाजून 8 मिनटं, सॉरी 7 वाजून 8 मिनटं, 7 वाजून गेला तर 8 वाजले. तर बघूया अजून कोण आला नाही. मला वाटते मी याला मिलिंद ठाकूरला मी फोन केला होता की अशी अशी गाडी येणार आहे. तर बघू आता अजून कोणी आला नाही. तर यावर्षी पण मी जाणार आहे भीमाशंकरला आणि कशी मजा येणार आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. आणि चला, मी जास्त काही बोलत नाही, आता बघू, आता मी वाट बघते त्यांची, कधी येतात काय माहिती. तर आता देवळाजवळ आलं आहे आणि दर्शन वगैरे करून घेत आहे, नंतर आपण निघू.
तर मित्रांनो, मी आता जस्ट दर्शन वगैरे केला आणि बाकीची आपली पलटण पण आली. ही आपली गावातली पलटण आहे. आणि जो मला फोन केला होता सकाळी मिलिंद ठाकूरनी, तोच आला नाही. आणि त्याला मी थांबलेलो होतो केदार ठाकूरला, तो आता रेडी होऊन आता जस्ट आला आहे. आणि ही पण मंडळी आली, उरून उरून आलेली आहेत, पण काय आमची माणसं अजून आली नाही. आपला टाईम कितीचा होता?
7चा होता टाइम.
7चा टाईम होता आणि आता 8:30 वाजायला आला ना.
तुम्ही अरे पांड्या बोलते कुठं पोचलास?
ही उरून उरून मंडळी आली, पण आमच्या गावातली काही मंडळी येतच ना. तर दरवर्षी प्रॉब्लेम तेच असतं. हे बघा, हे अजून वाट बघतात. आपली ही गाडी आहे आणि त्या साईडला आहे, तिकडे आहे. अशा दोन गाड्या आहेत आमच्या. तर चला आता मी त्याच्यात वाट बघते, तर कधी येते काय माहिती. तर मित्रांनो, आम्ही ज्या मंडळीची वाट बघत होतो जस्ट त्या आता आलं. यांचीच मुलं आम्हाला टाईम झाला. हे बघ, हे हा 1 2 आणि सॉरी 3 आणि 4 आणि मिलिंद कुठे आहे? गेला का? त्याचीच मुलं आम्ही टाईम झाला. चला आता सगळ्यांची बॅग वगैरे पॅकिंग चालू आहे. निघायचं ना आता?
चला.
चलो तर चला आता निघतो आम्ही.
अरे राहुल तर येऊ दे.
हा एक मेन माणूस नाही आला. आला मिलिंद ठाकूर गेला पुढं, माऊस पाटीदार आहे. <laughs> काय बोलशील रे. तर चला आता आम्ही निघतो आता, सगळं आलं, सगळे रेडी आता झाले. चला हर हर महादेव, हर हर महादेव. तर मित्रांनो, जस्ट आता आपण आलोय चौक जवळ आणि थोडं आता थोड्या वेळात आता आम्ही नाश्ता वगैरे करतो.
नाश्ता करून घ्या काय
आणि यावर्षी मला वाटते आपले नवीन चेहरे असणार आहेत. तर आज किती जण आपले आता यावर्षी?
सगळे सगळे होते, सगळे होते, सगळ्यांना घे. यावर्षी नियर अबाउट आपले 45 जण आहेत आणि गेल्या वर्षी आम्ही जवळपास 37, 39, 38, 39 जण होतो.
आणि गेल्या वर्षी काहीतरी 25-26 काहीतरी होतं ना?
आणि आता आम्ही आता कर्जतच्या चौक फाट्यावर आलेलो आहे. सगळेजण नाश्ता करून आणि लगेच आम्ही आता खांडस गावाला निघणार आहोत. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. तर चला आता आम्ही नाश्ता करून घेतो, नंतर ट्रेकिंगला सुरुवात करू.
सुरुवात करायला टाइम आहे थोडा.
आता आपली मंडळी होते ती.
मंडळी होते, बरोबर आहे.
तर चला आता अशा प्रकारे आपण आता पोचलो आहे भीमाशंकरला, म्हणजे खालचे लेवलला आपण पोचलो आहे. आता जस्ट आता ही आपली समोर तुम्हाला दिसतंय ना मंडळी, आपलीच मंडळी आहेत आणि आपली पार्टी पण मंडळी आहेत. तर चला आता आम्ही चाललोय बाहेर.
वातावरण असतं, अगदी निसर्गाच्या कुशीत गेल्याचा अनुभव आम्हाला सगळ्यांना येतो. दोन पद्धतीची माणसं जातात, एक तर निष्ठेने जातात, एक मजा करण्यासाठी. आम्ही दोन्ही करण्यासाठी जातो. निष्ठा पण असतो, भगवान देवाची आम्हाला प्रसिद्धी सुद्धा आहे, देवाची श्रद्धा पण आहे आणि निसर्गाचा आम्ही आनंद लुटतो, खूप मोठ्याने लुटतो सगळेजण आणि खूप मजा करतो.
ही सगळी आपली मंडळी आहेत आजची.
तर माझी ईश्वराकडे ही प्रार्थना आहे, महादेवाकडे, की सगळ्यांनी सुखरूप जाऊ दे आणि दर्शन घेऊन सुखरूप.
ए बॅगेकडनं
बम बम.
महादेव महादेव. तर अशा प्रकारे आता आम्ही ट्रेकिंगला आता सुरुवात करू आणि आपल्या पाठीमागे जे पप्पन पाटील आहे आणि यावर्षी आपल्याला पप्पन पाटील दिसणार आहे या ब्लॉगमध्ये. त्याचा पण चॅनल आहे. काय चॅनलचं नाव काय?
Shivmudra Katta.
तर नक्की आपल्या चॅनलला भेट द्या याच्या. तर चला आता आपण तुम्हाला दाखवील नंतर आपले नवीन यावर्षी आपले नवीन मेंबर असणार आहेत, तुम्हाला मी दाखवील नंतरच.
कोणी आहे ना, कोणी फालतूगिरी करायची नाही.
हा?
चढताना सावकार नवीन पोर आहेत, त्यांनी एकदम घाई घाई चढू नका ना कोणी.
तर आता मी तयारी वगैरे करते, बॅग वगैरे घेते. हे बघ पिशव्या घेतल्यात मी. चला पिशव्या. हा Mahadev.
कोणची वरची?
Rahul Thakur, man from Zaskar. आमची गाडी कुठे आहे? तर मित्रांनो आम्ही ट्रेकिंग करता करता आपल्याला समोर आपले गणपती बाप्पाचं मंदिर पण दिसतंय. जसं आता आरती पण झाली. गेल्या वर्षी आम्ही आलो होतो ना, परफेक्ट आम्हाला आरती भेटलेली, म्हणजे 12 वाजून काहीतरी 10 असं काहीतरी मिनटं आली ते. आणि आता पण 12:15 झालेत. जस्ट आता आरती झाली गणपतीची. समोर आता बाप्पाचं मंदिर आहे, तिथं पण जरा आराम करतो 15-20 मिनटं, नंतर आपण निघू लगेच. दर्शन वगैरे घेते. आणि आपली मंडळी आहेत ते पाटे आहेत, एक ग्रुप पुढे गेला आहे, एक ग्रुप पाटे आहे. 15-20 मिनटं झाली. म्हणजे आपल्याला गणपती बाप्पाचं मंदिर बघायचं असेल ना, जी आता खालून ट्रेकिंग चालू होते, मला फार फार 15-20 मिनटं लागते इथं मंदिर इथं यायला.
गणपती बाप्पा मोरया.
पार्वती पते
फोटो घेऊ का?
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी,
हर हर
महादेव,
हर हर
महादेव.
मोबाईल कुठे होतो?
घे घे.
फॉरेस्ट ऑफिसर राजीव कडू.
काय झालं मला सांगा मी आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही दर्शन वगैरे केलं आहे आणि आता आम्ही चाललोय पुढे, म्हणजे पुढचा मार्ग आम्ही चालू करणार आहोत. तर केदार जरा पुढे पाठी आहे.
गणेश घाटातून चाललो.
हा जो आता मंदिर होतं ना, जो आपल्या गणपती बाप्पाचं मंदिर होता, तर आम्ही दर्शन वगैरे केला आणि आता आपल्याला परत ट्रेकिंग चालू करायचं आहे. चला हे लवकर या रे.
हर हर
महादेव, महादेव.
हर हर चला.
तर आम्ही गेल्या वेळी ज्या ठिकाणी आम्ही जेवायला बसलेलो होतो त्या ठिकाणी आता आम्ही जेवायला बसतो, कारण की मिनी पण डबा नाही आणला, तुम्ही डबा आणला?
नाही.
याने पण डबा नाही आणला, फक्त याने सचिन ठाकूरने आणलेला डबा. बघू आता एकमेकांचा आम्ही ऍडजस्ट करून जेवू. तो याने आणलाय वैभवनी, चांगली गोष्ट केली. तर आता समोर जो व्ह्यू आहे ना, व्ह्यू एक नंबर आहे.
मंगाशीच बोल.
काहीतरी या डोंगरला पदरगड असं काहीतरी बोलतात ना, कारण की आम्ही जेव्हा आम्ही तिथनं आलो ना, ते मामा काहीतरी काकडी वगैरे काही विकतंय ना, त्यांना विचारलं असं असं ठिकाणी आहे बोलते पदरगड आहे असं म्हणून, कलावंती असं त्यांना त्याला त्या डोंगराला नाव आहे. आणि आता आम्ही जस्ट पोहोचलोय ती आता मंडळी दिसते ना तुम्हाला, ऑरेंजवाला आता दिसत काय माहिती, राहुल ठाकूर, मिलिंद ठाकूर, मिहीर आणि दुसरं कोण आहे काय माहिती. आता ते आता त्यांच्यावर आम्ही थांबलो, ते आल्यावर आम्ही जेवू. तर चला आता सगळं रेडी झालं आणि आता जस्ट जेवायला पण बसलेत. प्रत्येकावी चटणी, भाजीचं, आपली मटरची भाजी आणि काही काही भेंडी आणलीस का? आणि या साईडला भेंडी, वाटाण्याची भाजी आणि तिकडे काय वांग्याचं भरीत, भरलेली भरलेली वांगी. हे बाईने काय सिकड आणलं काय? <laughs> ब्रेड काय आहेत? हां, ब्रेड पण, ब्रेडची सोय पण आहे. तर आता आम्ही जेवून घेतो. जेवून झाल्यावर आपण ट्रेकिंग सुरू करू.
त्याला पण.
तर अशा प्रकारे आता आम्ही पोचलोय आणि जरा 5 मिनिटात आपण मंदिराजवळ पोचू. आणि इकडे बघा मंकी आहे. काय ह्यो प्रॅक्टिस नाही कर, कॅच शिकून घे, कॅच शिकून घे. खाली आलं. हा, catches in the matches. Good catch, good catch, perfect perfect.
काय करायचं? जायचं पुढे?
बरं, तुम्हाला सगळं रेडीमेड कटिंग करून काय करायची ती?
अरे कोण पिऊन पण असेल तो एवढा समजा नाही त्याला.
हा, नवीनच बॅग आहे ना.
मित्रांनो, तुम्ही ट्रेकिंगला येताव ना, जो सामान खालपासून वरती न्यायची इच्छा असेल ना तो पूर्णपणे न्या आणि मध्येच तुम्ही काय कचरा वगैरे काय करू नका. आताच खाली वाटतं काहीतरी बॅग होती कोणची तरी, काय माहिती तो विसरून गेलाय का काय टाकून गेलाय त्याचं त्यालाच माहिती. सांगते काय, चढताना तुम्ही एवढा विचार केला, बॅग वगैरे त्यांचं पाण्याचे वगैरे काय वस्तू असेल लास्टपर्यंत न्या. एवढी हिंमत असेल ना लास्टपर्यंत न्या. मध्येच काय तुम्ही घाण वगैरे काय करू नका. आता काय माहिती काय बॅगमध्ये काय असेल काय नाही, कोण तिथं जाईल. तर चला तर आपण फायनली पोहोचलो आहे. असे आम्ही 3-4 टप्पे पार केले. जो आम्ही जेवायला बसलो होतो ना, पदरगड काहीतरी असं नाव आहे, त्या तिथं आम्ही जेवायला बसलो होतो. तिथनं चढून एवढा काही रिक्स नव्हती. नंतर तो दुसरा चौकी होती पहिली स्टार्टिंगची, आम्ही गेल्या वर्षी तिथनं स्टार्ट केलं होतं ना, तिथनं जी चौकी लागली ना तिथनं आम्ही ट्रेकिंग केली. पण तिथनं आम्हाला एकदम म्हणजे रिक्स जास्तच, आम्ही सगळे दमलो आम्ही. आता आमची मंडळी पहिली गेली, एक मंडळी अजून आमची एक मंडळी पाठी आहे. आम्ही फक्त चौघजण आहो, चौघजण ना. जर आता आम्ही त्यांच्यासोबत आलो असतो ना अजून पोहोचलो नसतो, 2 तास अजून लागलं असतं. क्लायमेट बघा, क्लायमेट जसा आपल्या रायगडवर जसं स्वर्ग असतं ना त्याच पद्धतीने इथं पण आहे. तुम्हाला दाखवतो नंतर, इथं जातोय आधी. आणि माझी बॅटरी आता उतरायला आली, मी कसा तरी शूट केला इथं. आणि 2-3 स्पॉट असं होतं तो तुम्हाला दाखवला नाही, कारण की माझी मोबाईलची बॅटरी पण कमी आहे, 40%. कशी तरी मी बॅटरी ॲडजस्ट करून वरती आलो. तर चला आता कंटिन्यू राहा बघता तुम्ही. आणि आजचा आपला ब्लॉग उद्यापर्यंत, आणि उद्या आपण दर्शन वगैरे करून ब्लॉग एंड करू. जास्त आपला ब्लॉग मोठा झालेला आहे, स्टॅमिना कमी झाला आता. आता आराम करायला लागेल. बघू आता कुठं रूम वगैरे आहे ते चेक करू, नंतर आराम करू. तर चला आता आपण डायरेक्ट देवळाला जाऊ. हे बघा हर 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 हर.
महादेव.
काय नाव काय?
श्रीराज.
कुठून आलास?
कोणी.
कोण?
कोणी.
मला वाटलं एकदम तो वाला खुनी का? शाळेत होता ना?
हा?
शाळेत होतास ना?
हा.
कितीला आहेस?
चौथी.
जास्त अभ्यास कर, इथं ट्रेकिंग वगैरे काय करू नको, पहिला अभ्यास कर. काय बरोबर ना? तर चला आता आपल्या समोर जसं आपल्या रायगडवर स्वर्ग, तसा इथं पण स्वर्ग दाखवतो तुम्हाला. हे बघा. हा थांबू इथं जरा 5 मिनिट थांबू.
हो, इधर तो कोरा ही कोरा हो चुका है भाइयों. रोम रोम भाइयों, नमस्ते.
समोर काही दिसत नाही.
इधर तो पूरा कोरा ही दिसत भी नाही कोण, काहीच दिसत नाही.
हे बघा.
असं वाटतं की स्वर्गात आल्या.
समोर काहीच दिसत नाही. ये साईडला, ये साईडला. तर अशा प्रकारे आम्ही भीमाशंकरला पोहोचलोय. एवढी चढण आम्ही पार केली कसा बसा. आणि बघताय तुम्ही समोर गेट, गेटला नावच नाही, दिसतच नाही. गर्दी बघा गर्दी. आज आज रविवार असल्यामुळे उलटी मागच्या तिकडूनच होती.
उलटी रांग. हा, तशी होती ती अशी आली.
गर्दी बघा, लय बेकार गर्दी आहे. ये साईडला किती साईडला?
अच्छा.
ए चलो साइड में चलो. तर चला आता मी जस्ट जेवून आलोय.
एवढा ब्लॉग मास्टर असताना.
मस्तपैकी जेवण होता, डाल भात लोणचा, कोण नाही कोणचा. तर जेवण वगैरे झालाय आणि आजची व्हिडिओ मी इथंच एंड करतोय. जर आपल्या व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा आणि माझी व्हिडिओ आवडले असेल तर खरंच माझी कमेंट करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लगेच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू लवकरच. तर चला tata, bye bye, good night. Har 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 Har.